नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड sharkoferrol या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात आणि मित्रांनो, आपण या sharkoferrol लिक्विडचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे त्या ठिकाणी मिळू शकतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. तर त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, कारण मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये या sharkoferrol लिक्विडचे अतिशय चांगले फायदे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड शार्कोफेरॉलमध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या लिक्विडमध्ये विटॅमिन्स दिलेले आहेत, आयर्न दिलेले आहे, कॉपर दिलेले आहे आणि कॅल्शियम दिलेले आहे. मित्रांनो, आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपले जे सर्व प्रकारचे पशु आहेत, यामध्ये आपले लहान पशु असतील, मोठे पशु असतील, आपले गाभण पशु असतील, आपले व्यायलेले पशु असतील, तर या सर्व पशूंमध्ये आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. यामध्येही मित्रांनो, आपण आपले शेळी मेंढी असेल, आपले बोकड असतील, तर यांच्यामध्ये देखील या लिक्विड शार्कोफेरॉलचे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर ज्यावेळेस आपल्या गाभण पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या रक्ताची वाढ करण्यासाठी या लिक्विड शार्कोफेरॉलचा आपल्याला खूपच सुंदर फायदा आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा येणे किंवा आपल्या पशूंना थकवा येण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस हिमोग्लोबिनची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक जो काही ऑक्सिजन आहे तर तो आपल्या पशूंना मिळत नाही, तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना थकवा येण्यासारख्या किंवा त्यांच्या शरीरामध्ये वीकनेसच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस रक्ताची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कमी झालेली असते किंवा आपले पशु जर दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये त्यांची दूध देण्याची क्षमता कमी झालेली असते किंवा त्यामध्येही आपल्या दुधाची फॅट असेल तर ती फॅटसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला कमी झालेली ही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस रक्ताची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपले पशु जर गाभण असतील तर त्यांच्यामध्ये आपल्या पशूंना गर्भपात होण्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळू शकतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या गर्भाचा विकास जो आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळत नाही. तर यांसारख्या समस्या देखील आपल्याला आपल्या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस रक्ताची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपले पशु जे आहेत ते वारंवार आजारांना बळी पडतात. त्या ठिकाणी आपल्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती कमी झालेली असते. तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या समस्या आपल्याला जर टाळायच्या असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक जे काही घटक आहेत तर ते देणे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या sharkoferrol लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात आणि या लिक्विडचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी त्यांना रक्ताची कमतरता येत असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. यामध्ये आपले पशु गाभण असतील किंवा आपले पशु व्यायलेले असतील तर आपले पशु दुधावर असतील तर या सर्व पशूंमध्ये देखील आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ करण्यासाठी या औषधाचा खूपच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये जर त्यांना त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा त्या ठिकाणी फायदा देऊ शकतो. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस येण्याच्या समस्या आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. यामध्ये आपले पशु धापा टाकणे, त्यांची लाळ गळणे किंवा आपल्या पशूंमध्ये थकवा येण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या जर आपल्याला त्या ठिकाणी टाळायच्या असतील तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा आपल्या पशूंमध्ये वापर करून त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी त्याचा फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना त्यांची भूक कमी झालेली असते तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण या लिक्विडचा वापर जर आपल्या पशूंमध्ये केला तर त्यामध्ये आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना शरीरासाठी आवश्यक जी काही एनर्जी पाहिजे तर ती देण्यासाठी देखील या sharkoferrol लिक्विडच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये फायदा देऊ शकतो. तसेच आपल्या गाभण पशूंच्या हाडांची बळकटी ठेवण्यासाठी किंवा हाडांना मजबूत करण्यासाठी देखील या sharkoferrol लिक्विडचा त्या ठिकाणी अतिशय चांगला रिझल्ट आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या गर्भाचा विकास चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी, आपल्या पशूंच्या गर्भाची वाढ योग्य प्रमाणामध्ये ठेवण्यासाठी या लिक्विड शार्कोफेरॉलचा त्या ठिकाणी चांगला उपयोग आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारची कमजोरी जाणवत असेल, आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी नसेल, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना थकवा जाणवत असेल, मरगळ येत असेल तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा त्या ठिकाणी फायदा देऊ शकतो.
मित्रांनो, अशा पशूंमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये मेटाबॉलिक आजार होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. तर त्यासाठी आपण एक प्रिव्हेन्शन म्हणून या लिक्विड शार्कोफेरॉलचा त्या ठिकाणी जर वापर केला तर मित्रांनो, आपल्याला नक्कीच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर आपले दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी करू शकतो. त्यामध्ये सुद्धा आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात. मित्रांनो, या लिक्विड शार्कोफेरॉलचे जे काही फायदे आहेत ते अतिशय सुंदर आहेत आणि या लिक्विडचा जो काही रिझल्ट आहे तो देखील अतिशय चांगला आहे. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणवत असतील तर त्या ठिकाणी आपण नक्कीच या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर करा. आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या गाईमध्ये, म्हैसमध्ये, आपल्या घोड्यांमध्ये या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 30 ग्रॅम ते 50 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये या लिक्विडचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10 ते 15 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपल्या पशूंमध्ये फायदा देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणवत असतील तर त्या ठिकाणी नक्कीच आपण या लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर करा. आपल्याला सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.